बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. वाशिम जिल्ह्यामध्ये मसण्या उदाला जीवदान मिळाले आहे. मसण्या उद एक दुर्मिळ प्राणी असून याच्याविषयी बरीच अंधश्रद्धा जन्माला घातल्या गेली आहे. वैद्य मांत्रिक उदाच्या अवयवाचा वापर तांत्रिक विधीसाठी आणि लहान मुलांना देण्यात येणाऱ्या ताबीजमध्ये करत असल्याचा सांगावा आहे. मुंगुसासारखा दिसणारा हा प्राणी जंगलात व स्मशानभूमीत क्वचितच दिसतो. जमिनीतील बिळं आणि पोकळ झाडाच्या डोलीत हा राहतात. मसण्या उदाचा स्मशानभूमीच्या आजूबाजूला जास्त वावर असल्याचे लोक सांगतात. दफन केलेल्या लहान मुलांचं प्रेत उकरून खाणारा म्हणून मसण्या उदाची ओळख आहे. असाच एक मसण्या उद वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील विहिरीत पडल्याचा लोकांना आज सकाळी अकरा वाजता आढळून आला. सदर विहीर अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील शांतीनगरच्या बाजूला मेहबूब गौरे यांच्या मालकीची आहे. याची माहिती लोकांना मिळताच लोकांनी विहिरीवर एकाच गर्दी केली आणि काय लोक मसण्या उदाला मारून त्याचे अवयव मिळवण्याच्या तयारीत असल्याची माहिती वन विभागाला मिळताच वनपरिक्षेत्राधिकारी सिद्धार्थ वाघमारे यांच्या आदेशाने वनपाल सुनील तायडे वन कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले. विहिरीतून उदाला बाहेर काढण्यात यश आले, वन विभागाला अपयश आले. मात्र शेवटी सर्पमित्र राजू साठे या युवकाला बोलावण्यात आले. राजू साठे दोराच्या सहाय्याने विहिरीत उतरले, मात्र मसण्या उद राजू साठे यांच्या अंगावर चाल करत होता. साठे याने प्रयत्नाचे पराकाष्ठा करत उदाला जाळीच्या सहाय्याने पकडण्यात यश मिळवले. उदाला पाहायला लोकांनी एकच गर्दी केल्याने वन विभागाने उदाला लगेचच लगतच्या दाट झुडपात सोडून दिले. टीम एम एच बिंदास करता प्रतिनिधी विनोद तायडे, वाशिम.
माझं नाव राजेश चंद्रकांत साठे आहे.
गाव?
अ, मेडशी, अ, माझं गाव मेडशी आहे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
हं, हं,
मी इथला राहणार आहो. अ, मी गावचा सर्पमित्र हो आणि जास्त करून मी वन विभागाला खूप मदत करतो.
हं, हं, हं.
आणि कोणा ग- गावा ठिकाणी कुठं कोणाच्या घराच्या ठिकाणी साप वगैरे निघाला तर सगळ्यात पहिला मला कॉल येते आणि मी त्या सापाला पकडायला म्हणजे रेस्क्यू करतो. तर आज अ, जंगलामध्ये सोडून देतो.
काय करता पकडून त्याला? हं, हं, हं.
मला एक कॉल आलेला, तर कॉल आल्याच्या नंतर मला तिथं शांतीनगरामध्ये बोलवलं. तिथं एक शांतीनगरमध्ये विहीर आहे, म्हणजे शेतामध्ये, तर महबूब भाऊ यांची विहीर आहे तिथं शेतामध्ये. तर त्यांना मला कॉल करून बोलवलं, तर मी तिथं गेलो. त्याच्यानंतर गेल्याच्या नंतर त्या एरियामध्ये मसनाऊत पडलेला होता.
काय आढळलं? हं.
मसनाऊत पडल्याच्या नंतर मग मी त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तायडे साहेबाला वन विभागाला कॉल केला. तर कॉल केल्याच्या नंतर मग तायडे साहेबाला मी कॉल करून ब- बोलवलेलं. तर स- म्हणजे दरोगा साहेब आहेत आमचे ता तायडे साहेब, तर त्यांना बोलवल्याच्या नंतर त- वन विभागाला बी काही अ, काढण्याच्याबद्दल यश नाही आलेलं. तर मग त्याच्यानंतर मी खूप मदत केली त्याला.
अ, त्या एरियामध्ये मी खाली उतरलेलो, कारण की एरीमध्ये भरपूर पाणी होतं. पाणी असल्यामुळं मग तो काढायला थोडे विहीर बी ब- खूप मोठी होती, त्याच्यामुळे इकडं तिकडं पळू जाय, पाण्यात चालत जायचे आणि भीती बी वाटत होती, कारण की ते माणसावर चाल करते.
हं, हं.
कारण की जे मसन खाई ते माणसं वगैरे खात होते उकरून, तर जास्त करून ते मसन खाईतच राहते. कारण की शेजारी म्हणजे झाडं वगैरे खड्डे ग- खड्डे गळून राहते, असं हे राहते, त्याच्यामुळं तो पकडायला रेस्क्यू करायला लो खूप हार्ड आहे ते, म्हणजे इम्पॉसिबल आहे.
हं. हां, मग?
मग त्याच्यानंतर वन विभागावाले बी आलेले, त्यांना बी खूप मदत केलेली आणि आमच्या गावासारखे वन विभाग कुठलंच नाही आहे.
बरं. हं.
खाली उतरल्याच्या नंतर मी जाळी घेतलेली, कारण की जाळीत मग त्याला अटकवलं मी, तर ते दोनदा माझ्या अंगावर धावलेला, पण तरी बी मी त्याला वाचवायचा खूप प्रयत्न केला, कारण की जीव गोत्यात घालून मी त्याला जीवदान दिलेलं.
आणि नंतर वर काढल्यानंतर?
वर काढल्याच्या नंतर मी त्याला ते दाबलं, त्याला हातानं म्हणजे दाबलेलं, कारण की ते चावते, चावल्याच्या नंतर म्हणजे इथले मोठं असं म्हणजे वाचायची शक्यताच नाही त्याच्यापासून.
मग सोडून दिलं.
मग सोडून दिले. मसण्या ऊद दिसायला मुंगसा टाईप असते आणि त्याचे छोटं म्हणजे लांब मुंड असते, तोंड असते आणि भुरके केस असतात त्याचे, आणि जे पं न पंजाचे जे नखं असतात ते नोकदार असतात, कारण की नोक इथले तेच असतात, ते ब्लेड रिजल्टच्या टाईपचे असतात, कारण की वैद लोक किंवा लहान मुलासाठी ते यूज केले जाते, कारण की त्याचे केस किंवा दात किंवा म्हणजे त्याची हड्डी वगैरे लेकरासाठी खूप कामी येते आणि वैद लोक जास्त करून त्याला वापर करतात त्याचा बी.
मग? हं. हं, हं.
आजपर्यंत मी भरपूर साप पकडलेले आणि कोणाला बी माझी मदतीचं अडचण असेल तर माझा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चोवीस पासष्ट सोळा. मला बेरात्री कुठे बी काही बी असलं तर मला कॉल करा आणि मला अडचणी सांगा, मी यायला तयार आहे.